नमस्कार प्रेक्षक हो, आजच्या या खास मुलाखतीमध्ये आम्ही तुम्हाला एका अशा संघर्षमय जीवनाच्या प्रवासाची कहाणी सांगणार आहोत जिथे अंधश्रद्धा, दुःख आणि असह्य यातना होत्या. एका महिलेचा असा प्रवास जिथे तिने अनेक धार्मिक विधी, देवी देवतांची आराधना आणि अनुष्ठाने केली, पण समाधान काही मिळाले नाही. प्रत्येक क्षणी ती एका अशा सुखाच्या शोधात होती जिथे तिच्या दुःखांचा अंत होईल. ललिता मंगलसिंग वडवी, महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यातील एक साधी शेती करणारी महिला, पारंपरिक भक्तीत गुंतून अनेक व्रत, पूजा अर्चा करूनही तिला आणि तिच्या कुटुंबाला कधीच शांती लाभली नाही. पण या दुःखातून मुक्तीचा मार्ग तिला एका अनोख्या ठिकाणी सापडला. संत रामपालजी महाराज यांच्या प्रवचनांनी तिच्या जीवनाला कलाटणी दिली. सुरुवातीला ती साशंक होती, पण जसजसे ती सत्संग पाहू लागली तसतसे तिला जाणवले की हे काहीतरी वेगळे आहे. शेवटी सत्तावीस जानेवारी दोन हजार एकोणीसला तिने आणि तिच्या कुटुंबाने गुरुदीक्षा घेतली आणि तेव्हापासून तिच्या जीवनात आश्चर्यकारक बदल घडू लागले. घरातील भांडणे मिटली, आजार बरे झाले आणि मनःशांती लाभली. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ज्या कॅन्सरने तिला ग्रासले होते त्या व्याधीपासूनही ती मुक्त झाली. हे सारे कसे घडले? चला ऐकूया तिच्याच तोंडून.
नमस्कार,
सतसाहेब.
आपलं नाव?
माझे नाव ललिता मंगलसिंग वडवी.
आपण कुठून आलात?
गाव वेळावद, तहसील जिल्हा नंदुरबार, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
आम्ही शेती करतो आणि मजुरी पण करतो.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
सत्तावीस जानेवारी दोन हजार एकोणावीस.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
शंकर भगवानाची आणि विष्णू भगवानाची, गणेश देवाची, हे छत्तीस कोटी देवी देवतांची भक्ती करत होतो आम्ही. या देवी देवतांना, त्या देवी देवतांना मी सर्वही उपास केले, व्रत केले, हरतालिका केली, सर्वही व्रत केले.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण जी पारंपरिक भक्ती साधना करत होतात आणि देवी देवतांची पूजा करत होतात, व्रतवैकल्य करत होतात, तीर्थाला जात होतात, तर संत रामपालजी महाराजांच्याबद्दल माहिती आपल्याला कशी कळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
संत रामपाल महाराजांची शरणामध्ये असे आले सर की आमचे घरचे सर्वही जुळून गेले होते, सर्वही जुळून गेले होते. मलाही ते सांगत होते का एक संत आले आहे संत रामपाल महाराजांचे रूपमध्ये, तर तू पण गुरुदीक्षा घेऊन घे आणि तू पण जीवनाचे कल्याण करून घे. पण मी काय ऐकलं नाही. मग एक दिवशी अजून आठवण आलं नाही मला इथं ज्योत लावायला पाहिजे, इथं काही पाया पडायला पाहिजे असं. तर मला असं वाटलं का नाही तू पण गुरु बनवून घे तर तुझं पण चांगलं होऊन जाईल. मग नंतर अजून एक दिवशी माझी बहीण आली, तिने सांगितलं मला तू गुरु करून घे, एवढी दुःखामध्ये आहे, तू गुरु करून घे, तुला पण सुख होऊन जाईल. म्हटलं चला बहीण सांगत आहे तर मी बघते, सत्संग बघते. सत्संग पाहिल्यानंतर मला असं वाटलं का काहीतरी आहे याच्यामध्ये भक्तीबद्दल. कारण मी भक्ती करत होती तर म्हणजे आरती सांगायची, गणेश देवाची आरती सांगायची, त्याच्यामध्ये मला काही संतुष्टी व्हायची नाही. कसं मी आरती सांगत आहे पण याच्यामध्ये मला काही संतुष्टी वाटत नाही आहे आणि मला काही सुख मिळत नाही आहे. त्या भक्तीबद्दल मी भक्ती करत करत असं आर परिस्थिती येऊन गेली माझी. कारण माझ्या घरामध्ये एवढं दुःख आहे तर मी सांगू शकत नाही. माझे ससूर आहे ते मेंटल होऊन गेले. घरच्या माणसाला भूतबाधा होऊन गेली. भूतबाधा होऊन गेली. घरामध्ये यायचं, हात धरून घेऊन जायचा, मग ओरड्या मारायचा, नाही मम्मी मला धरा, कोणी मला घेऊन जात आहे. एवढा कष्टानंतरही मला वाटत नाही होतं का मी संत रामपाल महाराजांच्या शरणामध्ये जाऊ. मग मी काठ्यावाडमध्ये चालली गेली. म्हटलं मला इथं काही सुख भेटणार नाही, मी काठ्यावाडमध्ये चालली जाते. काठ्यावाडमध्ये गेली तर मी विचार करत आहे, परमात्मा तू कुठेतरी आहे तर मला तुझ्या शरणामध्ये घेऊन घे. मी जर इथून चांगली बरं गेली तर मी तुझ्या शरणामध्ये येऊन जाईल. मग अजून घरी गेल्यावर सत्संग पाहायला लागून गेले. सत्संग पाहायला पाहायला आठ महिने होऊन गेले. मग माझ्या मनात विचार आला, मी आता संत रामपाल महाराजांच्या शरणामध्ये जाईल. मग सत्तावीस जानेवारी दोन हजार एकोणावीसला आम्ही नामदीक्षा घेतली.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची माहिती आपल्याला आपल्या परिवारांकडनं मिळाली, परंतु आपण जी पूर्वीची आपली पारंपरिक भक्ती साधना आहे ती सोडायला तयार नव्हते आणि वारंवार आपण तीच भक्ती करत होतात, परंतु कुठे ना कुठे आपल्याला कुठल्या प्रकारचा लाभ भेटत नव्हता, आपल्याला आपल्या प्रश्नांचं उत्तर भेटत नव्हतं, समाधान भेटत नव्हतं आणि आपण दुःखीच होत होता. म्हणून आपण कुठेतरी निर्णय केला आणि संत रामपालजी महाराजांची दोन हजार एकोणीसमध्ये आपण गुरुदीक्षा घेतली. मला हे विचारायचं आहे की जेव्हापासून संत रामपालजी महाराजांच्या शरणात आपण आलात त्यानंतर आपल्याला आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये काय काय अनुभव आलेत किंवा काय काय लाभ आपल्याला व आपल्या कुटुंबाला या सद्भक्तीमुळे मिळालेत?
सर, आमच्या घरामध्ये एवढा कलेश होता तो मिटून गेला. सर्वही घरामध्ये रोज भांडण व्हायची, ती मिटून गेली. आणि भगतांना पोटाचा फार त्रास होत होता, त्यांनाही सुख मिळून गेला. आणि बाबा भगत आहे घरामध्ये, त्यांनाही असं मेंटल होऊन गेले होते, ते पण चांगले होऊन गेले. सर्वही सुख मिळाले आहे संत रामपाल महाराजांच्या शरणामध्ये येऊन.
आणि मलाही सुद्धा तोंडात कॅन्सर होऊन गेला होता. तर मला वाटत नव्हता का मी सुधरून जाणार, म्हणजे नामदीक्षा गेली नाही होती तेव्हाची, म्हणजे मी त्यांना सांगून शकत नव्हती कसं एवढं दुःख आहे पहिलेपासून आणि मी सांगणार तर अजून जास्त दुःखी होऊन जाणार, म्हणून मी भगतांना काही सांगितलं नाही. पण ज्यावेळी मी परमात्माच्या शरणामध्ये आली आणि प्रथम नाव घेताही मला एवढा लाभ होऊन गेला की माझं कॅन्सर त्यांचं त्याचंच ठीक होऊन गेला. तर मी विचार करत होती, म्हटलं मी एवढी भक्ती करत होती तेव्हा मला एवढा सुख नाही मिळाला आणि आता मी महिनाही झाला आहे मला भक्ती करायला, तेवढ्यामध्ये मला एवढा सुख मिळून गेला आहे. तर हाच खरा परमात्मा आहे, हीच खरी भक्ती आहे असं मला अनुभव झाला. आणि जगतामध्ये होतो, नामदीक्षा न घेतली होती तेव्हा दवाखान्यामध्ये मिस्टरांना घेऊन आले आणि लगेच ती मुली बेहोश होऊन गेली. तरीही मी म्हणजे सत्संग पाहतच होती. म्हटलं मनामनामध्येच विचार केला, परमात्मा माझी मुलीला पण चांगलं करून दिलं असतं तर खूपच चांगलं होऊन गेलं. तिला दीड बाटला लागला, दीड बाटला लागला, मग ती शुद्धीवर आली आणि संडास आणि उलट्या बंद झाल्या आणि तिला पण सतरा दिवसामध्ये घरी घेऊन आली. तर मला असं वाटलं का खरंच ही भक्ती म्हणजे आहे, लाभदायक आहे, सर्वही काही लाभ मिळाले आहे. घरामध्ये भांडण वगैरे हे सर्व होत होतं, हे सर्व आता सर्व सुख आहे संत रामपाल महाराजांच्या शरणामध्ये येऊन. अजून एक मोठा लाभ झाला, बाबा भगत मोटर काढत होते, त्यांनी वायर सोडून टाकले, काय मला माहिती नव्हतं, माहिती नव्हतं. म्हटलं असंच काय करत असतील तर मी मोटरचे वायर लावून देते. मोटरचे वायर लावून दिले आणि त्यांना एवढा जोराने सोट लागला, ते जा जाऊन भिंतीजवळ पडून गेले. मला वाटलं काय झालं, तर मी बोर्ड्यामधून लाईट प वायर काढून घेतला आणि पडून गेली, पडत गेली. पाहिलं तर बरं झालं, परमात्माच्या शरणामध्ये होतं, काहीच काही झालं नाही. हे एवढा मोठा लाभ झाला आहे. आणि एक लाभ अजून आहे मोठी मुलीचा, तर ती तिला दिवस आहे, तर दोन तीन महिने होऊन गेले, सत्संगमध्ये जायचे यायचे, टेम्पीमध्ये झोपून जायची. म्हटलं तुला काय त्रास होत आहे काय नाही, तू सांगत नाही आहे असं. तर मम्मी मला फार त्रास होत आहे. तर मी मनामनामध्ये प्रार्थना लावली, हे परमात्मा, हे तुझेही जे जीव आहे यांना तूच चांगलं करू शकतो, तुझ्या श शरणामध्ये आहे त्यांना तूच चांगलं करू शकतो परमात्मा, एवढी दया करून दे. तर दोन दिवसामध्ये ती मुली आता सांगत आहे, मम्मी मला बरं वाटत आहे. हे अजून मला मोठा लाभ झाला आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला व आपल्या कुटुंबाला बरेचसे लाभ प्राप्त झाले, तर आपल्या ह्या अनुभवातून आपण आपले जे आप्तेष्ट आहेत, नातलग आहेत, जो मैत्रिणी आहेत, सखी आहेत, त्याचप्रमाणे जो समाज बांधव आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत, या सर्वांना उद्देशून आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
संदेश तर मी काय देते, प्रार्थना करत आहे मी का आपलं बहीण भाऊ सगळे जे टी व्हीवर म्हणजे सत्संग येतो ते बघत असतील किंवा विभिन्न चॅनलावर येतो, मोबाईलवर, फेसबुकवर, हे सर्व ही काही पाहत असतील, त्यांना माझं प्रार्थना आहे का तुम्ही सत्संग पहा आणि विचार करा ही भक्ती कशी आहे, कस ने आम्हाला काय लाभ देत आहे काय नाही. हे मोक्षाचा मार्ग आहे. तुम्ही या भक्तीला स्वीकार करा आणि तुमच्या जीवनाचं कल्याण करा.
जसं तुम्ही आज समाज बांधवाला आवाहन करत आहात की संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती सगळ्यांनी स्वीकारायला हवी, समजायला हवी आणि त्यांच्याकडनं गुरुमंत्र घेऊन आपल्या जीवनाचं कल्याण करायला हवं. जर एखाद्या व्यक्तीला वाटलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची भक्ती घ्यावी तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा किंवा सद्भक्ती कशी स्वीकारू शकेल?
विभिन्न चॅनलवर पट्टी चालते, त्यांच्यावर नंबर येतात, त्यांच्यावर कॉन्टॅक्ट करून आपण विचारू शकतो फोन करून का हे नामदान सेंटर कुठे आहे कुठे नाही, असं विचारून फोन करून आपण हे लाभ घेऊ शकतो.
जसं तुम्ही सांगतायत की संत रामपालजी महाराजांचं विविध चॅनलवर सत्संग प्रसारित होत असतं आणि सत्संग प्रसारित होत असताना टी व्हीच्या स्क्रीनवर काही मोबाईल नंबर फ्लॅश होत असतात. त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला अगदी आपल्या जवळच्या जिल्ह्यामध्ये जे काही नामदान केंद्र आहे त्याचा पत्ता मिळतो आणि तेथे जाऊन ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेऊ शकते. मला हे विचारायचं आहे की ह्या नामदीक्षेसाठी, या गुरुमंत्रासाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
नाही सर, एक पण पैसा लागत नाही, काहीच काही खर्च लागत नाही. संत रामपाल महाराजांचा असा तर हे अभियान चालवले आहे, म्हणजे जे आपण दुःखात आहे ते आपल्याला सुखी करणार आहे. ते आपल्यावर काही पैसे घेत नाही आणि काही खर्च लागत नाही.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.